You're watching Ahmednagar City Channel.
नमस्कार, मी राणिका स्लीवाल. ATV news मध्ये आपलं स्वागत. आमची प्रत्येक बातमी असेल खास, त्यासाठी पाहत रहा ATV news 24 तास. पंकज बोज्जा आणि अमर दुस्सा या दोघा मित्रांनी एकत्र येत ग्राहकांच्या सेवेकरिता ahmednagar शहरातील बालिकाश्रम रोड परिसरात पप्पू मसाला या साऊथ इंडियन हॉटेलची सुरुवात केली आहे. रामनवमीच्या शुभमुहूर्तावर आमदार संग्राम जगताप तसेच माजी नगरसेवक धनंजय जाधव यांच्या प्रमुख उपस्थितीत या हॉटेलचे उद्घाटन करण्यात आले. पप्पू मसाला या हॉटेलमध्ये सर्व प्रकारच्या साऊथ इंडियन पद्धतीच्या जेवणाची सोय ग्राहकांसाठी उपलब्ध करण्यात आली आहे. आपण दररोजच्या जेवणात जो भात खातो त्या भाताला साऊथ इंडियनमध्ये पप्पू असे म्हटले जाते. त्यामुळे या पप्पू मसाला हॉटेलला ग्राहकांनी एकदा अवश्य भेट देऊन साऊथ इंडियन जेवणाचा आस्वाद घ्यावा, असे आवाहन माजी नगरसेवक धनंजय जाधव यांनी याप्रसंगी बोलताना केले. पप्पू मसाला या हॉटेलला सदिच्छा भेट देत माजी आमदार अरुणकाका जगताप यांनी या हॉटेलच्या पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या.
रामनवमीनिमित्त बालिकाश्रम रोड येथे आमचे मित्र अमर दुस्सा आणि पंकज बोज्जा यांच्या नवीन रेस्टॉरंटचं उद्घाटन या ठिकाणी झालेलं आहे असं मी सर्वप्रथम जाहीर करतो. आणि खरं म्हणजे एक आगळं वेगळं नाव तुम्हाला वाटत असेल, खरं म्हणजे या हॉटेलचं नाव आहे मसाला पप्पू. आता पप्पू म्हटलं का लोकांना काही चेहरे समोर आले असतील, परंतु पप्पू म्हणजे पद्मशाळी या समाजामध्ये आणि तेलुगू भाषेत वरण त्याला पप्पू मानतात, त्याच्यामुळं त्याचा अर्थ तसा आहे. एक चांगलं उत्कृष्ट रेस्टॉरंट त्यांनी उघडलेलं आहे. मी साईबाबांचरणी प्रार्थना करतो की त्यांचं हे रेस्टॉरंट खूप चांगल्या प्रकारे चालू. मी स्वतः या मसाला पप्पू ही जी डिश आहे त्याचा मी स्वतः फॅन आहे. मला आठवतं की मी कायम माझी कुठली फेवरेट डिश जर खायची म्हटली तर मी ते आमचे मित्र रोहित शेठ कोडम असतील, सुमित भाऊ पलमिल्ले असतील किंवा प्रवीण जे असतील दुसरा, यांना कायम सांगत असतो की मग घरी जर काही बनवणार असेल तर मसाला पप्पू बनवा, त्याचा खूप चांगली ती डिश आहे. आणि मला आता वाटतं की मला आता माझं यायचं जायचं म्हणून हाच रोड आहे आणि एक चांगल्या प्रकारचं नक्कीच मला जेवण या ठिकाणी मिळत जाईल. आणि खरं म्हणजे कॉलेजचा परिसर आहे आणि एक चांगल्या प्रकारचं या ठिकाणी त्यांनी ऑप्शन दिला असल्यामुळं मी या भागातील नागरिकांना आणि नगर शहरातील नागरिकांना मी आव्हान करतो या माध्यमातून की आपण सुद्धा निश्चितच या रेस्टॉरंटला एकदा भेट द्या. आपल्याला नक्कीच इथं असलेले बाकीचे जे मेनूमध्ये जे आहे, मग शेवगा भात आहे, बरेचसे प्रकार त्या ठिकाणी त्यांनी ठेवलेले आहेत, ते निश्चितच आपण एकदा खाऊन पहा, आपल्याला ते आवडतील. आणि मी पुन्हा एकदा या या ठिकाणी त्यांनी एक चांगलं हॉटेल सुरू केलं आणि माझे मित्र दिनेशजी फिरके यांनी खूप मला आग्रह केला आणि यायला लावलं, त्यांचेही आभार मानतो आणि या दालनाला पुन्हा एकदा माझ्या वतीने मी शुभेच्छा देतो. धन्यवाद.
नमस्कार, मी अमर दुसा. रामनवमीनिमित्त आम्ही मसाला पप्पू या नावाने हॉटेल सुरू केलेले आहे. ॲड्रेस आमचा बालिकाश्रम रोड, कुमटकर क्लास समोर, नियर गौरव स्पोर्ट्स. नवीन काहीतरी स्पेशल रेसिपी म्हणून आम्ही मसाला पप्पू या नावाने एक स्पेशल साऊथ इंडियन मेनू एक क्रिएट केलेला आहे, जो आमच्या समाजामध्ये फेमस आहे मसाला पप्पू म्हणून. तर त्या उद्देशाने आम्ही इथं हे नवीन हॉटेल चालू केलेलं आहे. तर आपण एकदा अवश्य भेट द्यावी. धन्यवाद.